मनमाडमध्ये मुसळधार पावसाचा द्राक्ष बागांना फटका बसलाय. पावसाचं पाणी साचल्यामुळे द्राक्ष बागांना तळ्याचं स्वरूप आलंय. द्राक्ष पिकावर करपा, मावा आणि या सगळ्या रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उत्पादनात घट होईल आणि झालेला खर्चही वसूल होणार की नाही ही भीती द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना सतावतीये.
ढगफुटी झाल्यामुळे 2-3 दिवस रोजचा रात्रीचा पाऊस झाल्यामुळे तुम्ही बघू शकता डायरेक्ट तळ्याला स्वरूप आलं आहे आणि आमची खूप नुकसान झाली आहे. त्याच्या मुळ्या चोकअप होणं, डावणी भुरी त्याचे रोगाचे अजून पुढं येऊ शकतो रोग.
आता बातमी नाशिकमधील पावसाची. नाशिकमध्ये सलग तिसऱ्या दिवशी गोदावरीची पाणी पातळी वाढलेली आहे. गंगापूर धरणातून 1100 क्युसेक वेगानं पाणी गोदावरी नदी पात्रात सोडण्यात येत आहे. त्यामुळे गोदावरीची पूर परिस्थिती कायम आहे. रामकुंड आणि गोदा परिसरातील लहान मोठ्या मंदिरांभोवती पाण्याचा वेढा आहे. आता एक दिलासादायक बातमी आहे. नाशिककरांची पाणी चिंता मिटली आहे. मुसळधार पावसामुळे गंगापूर धरण तब्बल 65% भरलंय. गंगापूर धरण समूहातील पाणीसाठ्यात 4 पटीनं वाढ झाल्याची माहिती आहे. आज देखील नाशिकमध्ये पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. नांदूर मधमेश्वरमध्ये 9465 क्युसेक वेगानं विसर्ग करण्यात आलाय. दारणा धरणातून 4742 क्युसेक वेगानं विसर्ग करण्यात आलाय. त्यासोबत पालखेड धरणातून 1350 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात आला. गंगापूर धरणातून 1160 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात आला. त्यानंतर कडवा धरणातून 530 क्युसेक वेगानं विसर्ग करण्यात आला. आता राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची अपडेट आहे. उद्धव ठाकरेंच्या किलमी या वक्तव्यावर अमृता फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली आहे. आपला देश शांतताप्रिय आहे, शांतताप्रिय पक्ष सत्तेत आहे, त्यामुळे आपल्याला कुणी मारेल असा विचार करण्याची गरज नाही, असं अमृता फडणवीस यांनी म्हटलंय.
तसं आम्ही या गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय त्यांना आम्ही, कमॉन किल मी, असेल हिंमत तर या अंगावर, फक्त अंगावर येणार असाल तर एक गोष्ट नक्की करा. अमिताभ बच्चनचा तो पिक्चर होता ना, ॲम्ब्युलन्स घेऊन यायचा, तसा अंगावर माझ्या येणार असेल तर ॲम्ब्युलन्स घेऊन यायची, कारण येताना सरळ याल, जाताना आडवे होऊन जाल.
आज आंतरराष्ट्रीय योग दिन आहे आणि योग काय सांगतं? योग आहे शांतीचं प्रतीक. आपल्याला असा विचार करायची गरज नाही आहे की आपल्याला कोणी मारेल, किल करेल. हा शांतिप्रिय देश आहे, शांतिप्रिय पार्टी आहे पावरमध्ये महाराष्ट्रात, तर सगळे को एक्झिस्ट करतील लोकांच्या भल्यासाठी.
पुढची बातमी पाहूयात. अमित शाहांनी मराठी एकजुटीचा अपमान केला असा हल्लाबोल संजय राऊतांनी केलाय. शहा महाराष्ट्राच्या जखमेवर मीठ चोळण्यासाठी येतात, त्यांना गांभीर्यानं घेण्याची गरज नाही असंही ते म्हणाले. शिंदेंनी खऱ्या शिवसेनेचा परिचय करून दिला असं वक्तव्य अमित शहांनी मुंबई दौऱ्यात केलं होतं. यावरून राऊतांनी शहांना लक्ष्य केलंय.
महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री और जिन्होंने शिवसेना कौन सी असली है इसका परिचय सबको करा दिया है, ऐसे श्री एकनाथ शिंदे जी.
अमित शहाकडे फार गांभीर्यानं घ्यायची गरज नाही. महाराष्ट्रात Amit Shah मुंबईमध्ये येतात, महाराष्ट्रात येतात आणि अशा प्रकारची विधानं करतात, ती महाराष्ट्राच्या अस्मितेवरची खपली काढण्यासाठी येतात. महाराष्ट्राच्या जखमेवर महाराष्ट्राच्या मराठी माणसाची जी त्यांनी एकजूट फोडण्याचा प्रयत्न केला, त्या जखमेवर Amit Shah इथे मीठ चोळण्यासाठी येतात. Amit Shah काल पुन्हा एकदा अशा प्रकारचं वक्तव्य करून हिंदू हृदय सम्राट Balasaheb ठाकरे यांचा अपमान केला.
पुढची बातमी पण राजकीय वर्तुळातूनच आहे. राणे बंधूंनी ट्विटर वॉर करू नये, भाऊ भाऊ एकत्र राहावेत असं राष्ट्रवादीचे आमदार मिटकरींनी म्हटलंय. यासाठी त्यांनी रामाचं उदाहरण दिलंय. हिंदू खतरे में है असं सांगत रामाचं नाव घेणाऱ्या मंत्री नितेश राणेंनी निदान आपल्या मोठ्या भावाचं ऐकलं पाहिजे असा सल्ला मिटकरींनी दिलाय.
राहिले पाहिजे हा तर हिंदू धर्माचा संस्कार आहे. तर हिंदू धर्म खतरे में है म्हणणारे माननीय मंत्री नितेश राणे साहेब यांनी आपल्या थोरल्या भावाचं तरी ऐकावं सख्या. तुम्ही प्रभू श्रीरामाचं नाव घेता, रामाचं नाव घेता, जय श्रीराम म्हणता, मग बाबा रामाचा आदर्श भरतानी घेतला आणि भरत तर सावत्र भाऊ होता. ते दोघं भाऊ सावत्र असून एकत्र नांदू शकतात की मला राजपाट नको आहे, तर एवढाच आदर्श त्यांनी घेतला तरी हिंदू धर्माच्या बऱ्याच व्याख्या समजल्या असं हरकत.
पुढची बातमी इस्रायल इराण युद्धासंदर्भातली. इराण आणि इस्रायल दरम्यान सुरू असलेल्या लष्करी संघर्षात अमेरिकेच्या दृष्टीनं पाकिस्तानचं महत्त्व वाढताना दिसतंय. या संघर्षात उतरण्यासाठी अमेरिकेला पाकिस्तानची हवाई हद्द वापरण्याची मुभा हवी आहे. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांनी अलीकडेच अमेरिकेचा दौरा केलाय. त्या भेटीदरम्यान त्यांनी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याबरोबर व्हाईट हाऊसमध्ये दीर्घकाळ चर्चा केली. त्यामुळे आता पाकिस्तानची हवाई हद्द अमेरिकेसाठी खुली केली आहे का, असा सवाल उपस्थित झालाय. या संदर्भातली एक आता सविस्तर बातमी पाहूयात. इस्रायल इराण युद्धात अमेरिकेनं इराणला इशारा दिला, त्यात आता रशियानं अमेरिकेला युद्धात उतरू नये असा इशारा दिलाय. मात्र रशिया इराणच्या मदतीसाठी मैदानात का उतरलीय? मध्य पूर्वेतला तणाव वाढल्यास काय परिणाम होतील, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
इस्रायल इराण युद्धात रशियाची एंट्री, रशिया चीनचा अमेरिकेला इशारा. इराणसाठी उत्तर कोरियाही पुढे सरसावला. इराण इस्रायल युद्ध आता एका निर्णायक वळणावर पोहोचलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युद्धात सहभागी व्हायचं की नाही हे ठरवण्यासाठी 2 आठवड्यांचा कालावधी निश्चित केलाय. याआधी ट्रम्प यांनी इराणला काय इशारा दिला होता पाहूयात. इराणचा सर्वोच्च नेता कुठे लपलाय हे अमेरिकेला चांगलंच ठाऊक आहे. त्याला सहजपणे लक्ष्य केलं जाऊ शकतं, मात्र अमेरिका असं करणार नाही. मात्र इराणनं इस्रायली नागरिकांवर आणि अमेरिकन सैन्यावर हल्ला करण्याची चूक कदापि करू नये. ट्रम्प यांच्या या इशाऱ्यानंतर रशियानंही इस्रायल इराण युद्धात उडी घेतली आहे. रशियन परराष्ट्र मंत्रालयानं अमेरिकेच्या भूमिकेला आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन म्हटलंय. तसंच अमेरिकेच्या भूमिकेमुळेच मध्य पूर्वेत तणाव वाढत असल्याची टीकाही केली आहे. त्यात रशियानं इराणला S-300 क्षेपणास्त्र संरक्षण प्रणाली आणि इतर लष्करी तंत्रज्ञानही पुरवलंय. त्यामुळे रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांची इस्रायल इराण युद्धात काय भूमिका आहे पाहूयात. अमेरिकेनं इराणवर हल्ला केल्यास अणुयुद्ध निश्चित आहे. अमेरिकेनं इस्रायल इराण युद्धापासून दूर राहावं. इस्रायल इराणनं वाटाघाटीबाबत चर्चा करावी. इस्रायल इराण युद्ध थांबवण्यासाठी मध्यस्थी करण्यास रशिया तयार आहे.
इस्रायल सोबतच्या संघर्षामुळे इराणमध्ये सत्तांतर होण्याची रशियाला चिंता आहे, कारण इराणमधील सत्तांतर पश्चिम आशियात रशियाला कमकुवत करू शकतं. त्यामुळे इराण कमकुवत झाल्यास अमेरिका आणि इस्रायलचं वर्चस्व वाढेल. यामुळंच अमेरिकेच्या लष्करी कारवायांविरोधात रशियानं युद्धात एंट्री घेण्याचा इशारा दिलाय.
रशियाचे हात ऑलरेडी युक्रेन युद्धामध्ये अटकलेले आहेत, त्यामुळे जर अमेरिका या युद्धामध्ये स्वतः उतरली तर रशियाने सांगितलेलं आहे की जर तुम्ही उतरले या युद्धात फिजिकली तर आम्हाला तुमच्यावर हल्ला करावा लागेल. तर तो हल्ला जो आहे किंवा इराण जेव्हा अमेरिकेच्या मध्यपूर्वेतील बेसेसवर हल्ला करेल, त्यांचे 9 बेसेसमध्ये जवळपास 45,000 सैनिक आणि सामान आहे, त्याच्यावर जर इराणने हल्ला केला तर आम्ही इराणच्या मदतीला जाऊ असं त्यांचं मत आहे. त्याच्यामुळे रशियाचा याच्यामध्ये हा फायदा आहे की अमेरिकेला युक्रेन युद्धामध्ये सुद्धा येण्यापासून थांबवणं, त्याच्याकरता अमेरिका रशिया अमेरिकेवर दबाव टाकतो आहे.
अमेरिकेच्या निर्बंधांना न जुमानता चीननं आधीच इराणला आर्थिक आणि तांत्रिक मदत पुरवली आहे. चीन आणि उत्तर कोरियानंही इस्रायल इराणमध्ये युद्धबंदीची गरज अधोरेखित केली आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय दबाव पाहता अमेरिकेला इराण विरोधात युद्धात उतरणं कठीण जाणार हे निश्चित. Bureau report, Saam TV news.
राजकीय वर्तुळातले महत्त्वाचे अपडेट्स जाणून घेऊया टॉप 5 मधून. मनसे ठाकरे सेना युती होणार का असा प्रश्न पुन्हा उपस्थित होतोय. मनसे नेते संदीप देशपांडेंचं सूचक ट्विट समोर येत आहे. राज ठाकरेंच्या जुन्या भाषणाची एक क्लिप त्यांनी ट्विट केली आहे. एकनाथ शिंदेंची ओळख लिंबू मिरची उपमुख्यमंत्री असा हल्लाबोल खासदार संजय राऊतांनी केलाय. शिंदे गट हा अमित शहांच्या मालकीचा आहे असंही ते म्हणाले. एकनाथ शिंदेंनी काय सिद्ध करून दाखवलं असा सवालही त्यांनी विचारलाय. इराणमधून भारतीय विद्यार्थ्यांना घेऊन पहिले विमान दिल्लीला पोहोचलंय. इराण आणि इस्रायलमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत भारतीय नागरिकांना मायदेशी परत आणण्याची मोहीम हाती घेतली. या बचाव कार्यासाठी इराणच्या महान एअरच्या चार्टर्ड विमानांचा वापर केला जातोय. ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाही, दहशतवादाला जशास तसं उत्तर देऊ असा इशारा संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी पाकिस्तानला दिलाय. जम्मू काश्मीरच्या उधमपूरमध्ये त्यांनी लष्करी जवानांना संबोधित केलंय. यावेळी सीमेपलीकडे असलेल्या दहशतवादी तळांना भारतीय लष्करानं उद्ध्वस्त करून एक मजबूत संदेश दिला असंही म्हटलंय.
भारत ग्लोबल साऊथचा आवाज आहे. भारतासारख्या देशांनी जागतिक शांततेसाठी पुढाकार घ्यावा. भारताने इस्रायलवर दबाव आणला पाहिजे, असं भारतातील इराणचे उपराजदूत मोहम्मद जावेद होसेनी यांनी म्हटलंय. भारताने इस्रायलकडून होणाऱ्या हल्ल्यांचा निषेध केला पाहिजे, असंही त्यांनी म्हटलंय. तर पुण्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेऊयात वेगवान स्वरूपात टॉप 5 मधून. पुण्यातील खडकी मेट्रो स्थानक आजपासून प्रवासी सेवेत सक्रिय झालं. या स्थानकामुळे मेट्रो आणि रेल्वे या दोन्ही वाहतुकीचे एकत्रीकरण शक्य झालंय. पुणे मेट्रोच्या प्रवाशांसाठी ही आनंदाची बातमी. पुण्यात ताम्हिणीत 24 तासात अतिमुसळधार पाऊस झालाय. हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट जारी केलाय. मुसळधार पावसाने दरडी पडणे, रस्ता खचणे यासह पुलावरून पाणी वाहू लागल्यामुळे मार्ग बंद करण्यात आले. धबधब्यांनी रौद्ररूप धारण केलंय. मावळमधील वडिवडे धरण 100% भरलंय. धरणाच्या सांडव्यावरून कुडली नदी पात्रामध्ये 246 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. धरण परिसरात पाऊस वाढत राहिल्यास परिस्थितीनुसार विसर्ग कमी जास्त करण्यात येणार आहे. नदीकडच्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. खडकवासला धरण साखळीत एका दिवसात 1.5 TMC पाणीसाठा वाढलाय. खडकवासला धरण साखळीतील चारही धरणांमध्ये एकूण 9.67 TMC म्हणजेच 33.19% पाणीसाठा आहे. खडकवासला, पानशेत, वरसगाव, टेमघर या चारही धरण परिसरात समाधानकारक पाऊस पडतोय. त्यामुळे सध्या पाणीसाठा चांगला वाढलाय. पुण्यात बनावट दिव्यांग प्रमाणपत्रांवर लाभ घेतलेल्या शिक्षकांचे धाबे दणाणलेत. त्यांच्या फेर तपासणीचे आदेश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांनी दिलेत. त्यानुसार ससून रुग्णालयात दिव्यांग शिक्षकांची वैद्यकीय तपासणी करण्यात येणार आहे. तर उत्तर महाराष्ट्रातले महत्त्वाचे अपडेट्स जाणून घेऊया टॉप 5 मधून. नाशिक शहरात आज पाणीबाणी आहे. आज दिवसभर नाशिकमध्ये पाणी पुरवठा बंद राहणार आहे. तर उद्या रविवारी सकाळीही कमी दाबाने पाणी पुरवठा होणार आहे. नागरिकांनी काटकसरीनं पाण्याचा वापर करण्याचं आवाहन पालिकेनं केलंय.
नाशिकच्या येवला येथील स्वामी मुक्तानंद इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये योग दिवस साजरा करण्यात आला. यावेळी शालेय विद्यार्थी विविध प्रकारचे योगा करत सहभागी झाले. यावेळी योग शिक्षकांनी विद्यार्थ्यांना योगाची प्रात्यक्षिके करून दाखवली.
मान वरच्या दिशेने, भुजंगासन. 3, 2, 3, 4.
नाशिकच्या येवला तालुक्यातील कोराळे वस्ती या रस्त्याची पावसामुळे अतिशय दुरावस्था झाली आहे. शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची देखील गैरसोय होतीये. ग्रामपंचायतीनं याची गंभीर दखल घ्यावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. भुसावळ रेल्वे स्थानकासमोर भव्य योगाभ्यास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय.
अंतर्राष्ट्रीय योग दिवस के रूप में मान्यता मिले और तब कम से कम समय में
अधिकाधिक नागरिकांनी सहभाग या योगा कार्यक्रमात घेतला. या कार्यक्रमाचे आयोजन आयुष मंत्रालय, युवा कार्य आणि क्रीडा मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं होतं.
दुनिया के 175 देश हमारे इस प्रस्ताव के साथ खड़े हुए।
तर मराठवाड्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेऊयात टॉप 5 मधून. छत्रपती संभाजीनगरच्या मुकुंदवाडीमध्ये गुरुवारी रात्री एका तरुणाचा खून झालेला. खून प्रकरणातील 5 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. सध्या या घटनेतील दोन्ही जखमी मृत्यूशी झुंज देत आहेत. मात्र खुनासह ॲट्रॉसिटी कायद्यानुसार दाखल गुन्ह्यात 5 आरोपींना जिल्हा न्यायालयानं तांत्रिक मुद्द्यांच्या आधारे जामीन मंजूर केलाय. तुळजाभवानी देवीच्या सिंहासन पूजेसाठी जुलै महिन्याचं ऑनलाईन बुकिंग आजपासून सुरू होत आहे. तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या अधिकृत संकेतस्थळावर हे बुकिंग करता येणार आहे. नोंदणी 21 जून रोजी सकाळी 10 वाजल्यापासून 26 जून रोजी सकाळी 10 वाजेपर्यंत करता येईल. श्री क्षेत्र नारायणगड वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराजांनीच मारहाण केल्याचा आरोप सत्यवान लाटे महाराजांनी केलाय. नांदेड जिल्हा परिषदेच्या वतीनं जिल्ह्यातील 7 पंचायत समित्यांना नवीन शासकीय वाहनांचं वितरण करण्यात आलंय. पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते या वाहनांचा लोकार्पण समारंभ पार पडला. माहूर, हदगाव, कंधार, देगलूर, बिलोली, उमरी आणि नारायणगाव या 7 पंचायत समित्यांना हे वाहन देण्यात आलंय. लातूरच्या MIDC police Thane हद्दीतील एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. पीडित मुलीला आरोपीने बार्शी येथील एका लॉजवर नेऊन अत्याचार केला. या प्रकरणी पीडितेच्या आईच्या तक्रारीवरून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या प्रकरणी 3 आरोपींवर लातूरच्या MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
एक सविस्तर बातमी पाहूयात. आता तुम्ही टू व्हीलरनं हवेत उडू शकताय. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. मात्र हवेत उडणारी ही कोणती बाईक आहे आणि तिची वैशिष्ट्य काय आहेत, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
हवेत आता ही फ्लाइंग